ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज सिव्हिलसाठी मंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून 200 कोटीचा निधी - महादेव दबडे. मिरज येथील शासकीय वैद्यकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालयासाठी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून आतापर्यंत सुमारे 200 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मिरज विधानसभा प्रमुख महादेव दबडे यांनी दिली.
विधान परिषदेचे सदस्य व पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष आमदार इद्रिस नायकवडी यांच्या माध्यमातून मंत्री मुश्रीफ यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करण्यात आला. या पाठपुराव्याच्या फलस्वरूप मिरज रुग्णालयात अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. या निधीतून अत्याधुनिक operation theatre, modular ICU, digital library, digital subtraction मशीनसाठी 40 कोटी रुपये, तसेच नर्सिंग कॉलेज, परिचारिका वसतिगृहे, विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहे, STP प्रकल्प, भूमिगत ड्रेनेज योजना, कॅथलॅब, लेक्चर हॉल, प्रात्यक्षिक हॉल आदी सुविधा उभारण्यात येत आहेत. यापैकी काही योजनांचा लोकार्पण व कार्यारंभ समारंभ सोमवारी 21 जुलै रोजी सायंकाळी 4 वाजता होणार आहे. या पार्श्वभूमीवर बोलताना महादेव दबडे यांनी मंत्री मुश्रीफ यांचे विशेष आभार मानले. त्यांनी सांगितलं की हे रुग्णालय पश्चिम महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमावर्ती गरजू रुग्णांसाठी जीवनदायी आहे. त्यामुळे या ठिकाणी वाढवण्यात आलेल्या सुविधांचा मोठा लाभ मिळणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.